मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी काशीगावकरांचं अभिनंदन करेन की वादळात सुद्धा दिवा तेवत ठेवण्याचं काम काशीगावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी केलं. नाही तर सत्ता ही सामान्य माणसाला जगू देत नसते. सत्तेच्या माध्यमातून विकास करायचा असतो, सामान्य माणसाला जवळ घ्यायचं असतं. परंतु इथं उलट आहे. कामगारांना पत्रिका वाटली पाहिजे, तुझं पाणी अडवलं जाईल, तुला कामावून काढून टाकला जाईल, तुझा रस्ता अडवला जाईल. ही सत्तेची मस्ती असते. अरे देवाभाऊ नावाचा सामान्य माणूस नगरसेवक ते मुख्यमंत्री होतो आणि 150 आमदारांचा नेता बनतो. पण जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले त्यांना 1.5 आमदार सुद्धा जवळ बाळगता आले नाही. हे दुर्दैव आहे. त्याच्यासाठी दुसऱ्याचं चांगलं चिंतावं लागतं. माझं ते माझं, दुसऱ्याचं बी माझं, आणि नुसतं दुसऱ्याचं माझं नाही तर घरदार सुद्धा तिथं असलं पाहिजे सिंहासनावरती, आणि जनता गुलाम असली पाहिजे. अरे किती दिवस चालणार हे? फार काळ चालत नसतं. एक रिक्षा ड्रायव्हर एकनाथ शिंदे राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि हे फक्त आग लावत सुटतात. मी आता मुलाखतीमध्ये वाचलं बापू, काय अजित दादा दोन राष्ट्रवादी एक करायला माझ्याकडे हेलपाट मारत होत. अरे दादा केवढा मोठा माणूस, ते गेले तर महाराष्ट्र रडला. दादा तुमच्याकडे हेलपाट का मारतील? काही 50-50 आमदार आहेत म्हणून मारतील का? कशाला मारतील? पडक्या घरात कोण मुक्कामला जाईल का हो? कशाला कोण जाईल? पण हे कधी खऱ्याच्या गावात राहिलीच नाही. त्यांचा मुक्काम खोट्याच्याच गावात. हे जी जिरवायची ते जी जिरवायची. अरे असं करता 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 तुम्ही राजाराम नगरवरती आला रे बाबा. हे बंद करा, चांगलं वागा. चांगलं वागल्यावर चांगलं होतं, म्हणून मी दोनदा आमदार झालो. त्याच्यासाठी कुणाचं मला वाईट करायला लागलं नाही.
अरे पाण्याच्या एवढ्या वर्षात काय पाण्याची योजना तुम्ही चांगली या गावाला दिली? या मरणातपूरला बघायला 3 कोटीचा मी नुसता फिल्टर बसवलाय. माझ्या गावात फिल्टरच्या पाण्यानं आंघोळ करते ती, गावातल्या बायका फिल्टरच्या पाण्यानं धुनत होती ती, गया म्हशी बी फिल्टरच्या पाण्यानं धुती ती, आणि सकाळचा संडासला बी फिल्टरचं पाणी घेत होते. अरे विकास ह्यो असतो. आणि जिल्हा परिषदेमध्ये किती उमेदवार निवडून येणार आहेत? म्हटलं उमेदवारच मिळालेले नाही. जिल्हाभर जिल्हा परिषदेमध्ये महायुतीची सत्ता येणार. तुम्हाला डोळं लागले ते, कवास एक होतोय, कवा शपथविधी घेतोय, कवा एक होतोय, कवा शपथविधी नाही. आता होईल बाबा, त्यांच्या गडी लई झालं आता बापू. 240 आमदार आहेत, आम्ही अजून लाईन मध्ये आहे, तुमचा नंबर कुठं लागेल तिथं काय बापू. तर मी सगळ्यांना विनंती करतो, कमळाच्या समोरील बटन दाबा आणि गोर गरीब माणसाला एकदा निवडून द्या, गोर गरिबांना निवडून द्या. जिकडं जाईल तिकडं म्हणते हे पॅक ते पॅक, काय नट बोल्ट घेऊन काय पानं लावून पॅक करता येतं, कुठलं पॅक करता, असं अजिबात नसतं. आणि मला सांगते ती इकडनं तिकडे गेला आणि तिकडनं इकडे गेला. अरे मी माढ्यात जाऊन उभा राहिलो आणि 5 लाख मतं घेऊन आलो. काय तात्या, गोर गरिबांनी दिली. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये तुम्ही आपल्या उमेदवारांना कमळ या चिन्हावरती बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या. तुम्ही कामाला प्रचंड लागा कासेगावकरून. का तुम्ही जर मोठी रॅली वाटप जोरात चालू केलं ना, तुमचा बी फायदा होणार आहे, लक्ष्मी येणार आहे. पण ती फुलातनं बसून इथे कमळाच्या हे देणार ठेवा. आणि तुम्ही सगळे ताकदीनं आमच्या उमेदवारांना विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तात्या सगळ्या तुमच्या परिवाराला धन्यवाद देतो. तात्या आमचं कवातरी कवातरी रुसतं, पण मला बरं वाटतं. तात्या कितीही रुसला तर पाठीवर वळ ओटू देत नाही, ते कामाला लागलं की तात्या लागतं. आणि निश्चितपणानं सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.